आमदार राजू भैया नवघरे यांच्या आमदार निधीतून रेल्वे स्टेशन जवळ राहुल नगर इथं दहा लाख रुपये सी सी रोडचं भूमिपूजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष गौतम दादा दवणे, काँग्रेस पार्टी अनुसूचित जाती MAHARASHTRA प्रदेश उपाध्यक्ष माजी नगरसेवक राजकुमार दादा येंगडे, मार्केट कमिटी माजी संचालक शिंदे अण्णा वाखारी, सरपंच गजानन ढोरे, बालाजी जाधव मातारगावकर, बालाजी मोरे, शहराध्यक्ष मुजीब पठाण, कार्याध्यक्ष नमूभाई, नगरसेवक ॲडव्होकेट मोहसिन साहब, युवक तालुकाध्यक्ष मनोजदादा भालेराव, संदीप पवार, मंगेश बांगर, जगदीश देशमुख, छोटे नमोभाई, रवी डोळसे, संतोष रावणे, ॲडव्होकेट चंद्रकिरण डोंगरे, अल्पसंख्याक शहराध्यक्ष माजिद भाई, सामाजिक न्याय विभाग शहराध्यक्ष भीमराव सरकटे, प्रेमकुमारजी इंगोले, बाबूरावजी वाघमारे, यशवंतजी किरवले, राजूदादा इंगोले, लखन थोरात. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघरत्न इंगोले आणि त्यांचं मित्रमंडळ आशिष इंगोले, सतीश इंगोले, रोहित थोरात, वनराज आवटे, सिद्धार्थ खंडागळे, संदेश इंगोले, किशन सरकटे यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.